मागील पाच महिन्यांपासून भारतीय शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण पाहायला मिळत आहे आणि ही घसरण अद्यापही सुरूच आहे. या पडझडीमुळे अनेक इन्व्हेस्टर आता चिंतेत सापडलेले आहेत. सप्टेंबर महिन्यापासून सेन्सेक्स आणि निफ्टी हे दोन्ही इंडेक्स त्यांच्या हाय लेवलवरून सुमारे चौदा ते पंधरा टक्के खाली पडले आहेत. या दरम्यान झिरोधाचे संस्थापक आणि सीईओ नितीन कामत यांनी मार्केटच्या या सगळ्या पडझडीमध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे. त्यांनी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच एस आय पी गुंतवणूक, ही एस आय पी गुंतवणूक आता थांबवणं योग्य राहील की नाही या अशा अनेक इन्व्हेस्टर लोकांच्या मनात उद्भवणाऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. एस आय पी गुंतवणूक थांबवणं चुकीचं आहे का? हो, एस आय पी गुंतवणूक थांबवणं चुकीचं आहे का असं नितीन कामत यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलं आहे की माझ्या मते, म्हणजे नितीन कामत यांच्या मते, दर महिन्याला गुंतवणूक करून आपण आत्ताच्या काळात निराश होण्याऐवजी जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. कामत म्हणाले की सध्याची शेअर मार्केटचं जे करेक्शन आहे ते कोरोनानंतरच्या गुंतवणूकदारांसाठी मोठं करेक्शन आहे आणि ती स्वाभाविकपणे आहे. नितीन कामत पुढे म्हणाले की एस आय पी ही वेगवेगळ्या बाजारात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सरासरीच मदत करत असते. मार्केट मार्केट वाढवण्यात देखील एस आय पी मदत करते. दोन हजार वीसमध्ये लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये पंचवीस ते चाळीस टक्के हे घसरले होते, परंतु नंतर ते दोनशे ते चारशे टक्क्यांनी वाढलं. जर गुंतवणूकदार त्यावेळी घाबरले असते तर ही वाढ मिस झाली असती. म्हणूनच नियमित गुंतवणूक आणि शिस्त यामुळे लाँग टर्ममध्ये चांगले आणि मोठे रिटर्न्स मिळण्याची शक्यता जास्त असतं असे नितीन कामत म्हणाले. याचा अर्थ असा की इन्व्हेस्टरनी मार्केटमधील जे काही फॉल असतील त्यांना घाबरू नये. मार्केटमध्ये फॉल हे येतच राहतात आणि एस आय पी सुरू ठेवावी हे इन्व्हेस्टरच्या लाँग टर्म गुंतवणुकीसाठी फायदेशीर ठरू शकतं. कामत यांच्या पोस्टबरोबरच्या ब्लॉगमध्ये सुद्धा झिरोधाने म्हटलं आहे की शेअर मार्केटमध्ये सुरू असलेल्या करेक्शन्स या समजून घेण्याचं सर्वात सोपं उत्तर म्हणजे बायर्सपेक्षा सेलर्स हे जास्त ॲक्टिव्ह आहेत. कामत यांनी ब्लॉगमधील मार्केटमधील करेक्शनची पाच मुख्य कारणं स्पष्ट केली आहेत. त्यात त्यांनी म्हटलं आहे, त्यातलं पहिलं कारण असं आहे की शेअर मार्केटचे सध्याचं मूल्यांकन हे जास्त आहे. याशिवाय जे काही फॉरेन इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचं सेलिंग हे जास्त आहे, त्याच्यामुळं सेलिंग वाढलेलं आहे. गेल्या काही महिन्यात प्रॉफिटमधील डाऊनफॉलमुळे पण ही अडचण आणखीन वाढलेली आहे.
याशिवाय अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ या निर्णयामुळे सुद्धा बाजारावर मोठा दबाव आलेला आहे. सेलिंग प्रेशर त्यामुळेच वाढलेलं आहे. तसंच कोरोना महामारीमध्ये पूर्वेतील संकट आणि रशिया युक्रेन युद्धाचा देखील आता बाजारावर परिणाम झाला आहे. पण आता जरी मार्केट हे डाऊनफॉलमध्ये असलं तरी लवकरच ते अप ट्रेंडला देखील येईल. त्यामुळे आपली एस आय पीमधील इन्व्हेस्टमेंट ही थांबवू नये. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.